सुरजागडचे काम बंद करा, अपघातातील मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये देण्यात यावे या मागणीसाठी etapalli त दिवसभर धरणे aandolan सुरू होते. या आंदोलनाला उपविभागीय अधिकाऱ्यांनी भेट दिली. etapalli त सकाळपासूनच सर्वपक्षीय aandolan करण्यात आले. सायंकाळी पावणे सहा वाजताच्या दरम्यान प्रकाश अंबादे यांचे प्रेत वन विभागाच्या तपासणी नाक्याजवळ आंदोलनाच्या ठिकाणी ठेवण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी कैलास अंडील यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी मृत इसमाच्या कुटुंबियाला पन्नास लाख रुपये देण्यात यावे, सुरजागडचे काम बंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. माजी राज्यमंत्री धर्मरावबाबा आत्राम हे सुद्धा आंदोलनात सहभागी झाले. दिवसभर चक्काजाम करून वाहतूक बंद पाडण्यात आली होती. रुग्णालयात नागरिकांची मोठी गर्दी व मोठा पोलीस बंदोबस्त होता. या आंदोलनात युवक, व्यापारी व सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. अपघातात मृत्यू झालेल्या इसमाच्या कुटुंबियांना राज्य परिवहन महामंडळाकडून दहा लाख रुपयाची मदत मिळणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी कैलास अंडील यांनी आंदोलनकर्त्यांना यावेळी दिली. लॉयड मेटल्स कंपनीकडूनही मृताच्या कुटुंबियांना काही आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. पोलीस संरक्षणात सुरजागड पहाडीवरून लोह दगडाची वाहतूक सुरू असून ट्रक चालक दारू पिऊन ट्रक चालवित असल्याचे यावेळी समजले. माजी राज्यमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी सुरजागड लोह खनिज वाहतुकीचा मार्ग चौपदरी करा, अन्यथा लोह प्रकल्प स्थानिक ठिकाणीच उभारावा अशी भूमिका घेत नागरिकांची होत असलेल्या अडचण व त्रासाबाबत प्रशासनाने तोडगा काढण्याचे आवाहन केले. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.